चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
फेसबुक लाईव्हवर आपण नेमका तालुक्यामध्ये आरोपाच्या तुमच्या फायरी चालू आहेत. अजितदादांच्यावर देखील तुम्ही बोललात. चंदगड दौरा आहे, याबद्दल काय तुमचा रोखठोक त्यांच्याशी संवाद साधायचा आहे?
नाही, अजित पवार साहेबांच्यावरती आरोप किंवा त्यांच्याकडे रोख नाहीये. चंदगड तालुका, आजरा तालुका, गडहिंग्लज तालुक्याची जी दयनीय अवस्था आहे त्याच्यावरती मी काल सोशल मीडियाच्या मार्फत तो जो मुद्दा होता तो मांडलेला आहे. त्याच्यामध्ये ज्या मागण्या प्रमुख होत्या त्या मी मांडल्या होत्या.
नेमक्या काय मागण्या आहेत तुमच्या?
मागण्याच्या मध्ये मी प्रामुख्याने पहिली मागणी सांगितली की आज महाराष्ट्र राज्यामध्ये नवीन 7-8 जिल्हे झाले, मात्र आम्ही वेळोवेळी मागणी करून सुद्धा आज 140 ते 150 किलोमीटर लांब आम्हाला कोल्हापूरला जावं लागतंय. त्याच्यामुळे पहिली मागणी आम्ही मागितली की गडहिंग्लज हा जो तालुका आहे तो गडहिंग्लज, चंदगड आजरा गडहिंग्लज हा जिल्हा झाला पाहिजे, ही प्रामुख्याने पहिली मागणी मागितली. दुसरी मागणी जी मागितली ते काजूचं जे बाय प्रोडक्ट जे आहे काजू फेणी, त्याच्यासाठी परमिशन द्यावी. तिसरी गोष्ट म्हणजे आज महाराष्ट्र राज्यामध्ये एक नंबर फौजदारी गुन्हे जर कोणावर दाखल असतील तर ते चंदगडकर वासियांच्यावरती आहेत. तेव्हा तुम्ही जे काही निकष आहेत गुन्हे माघार घेण्याचे ते बदलण्यात यावं. हे सगळे महत्वाचे जे मुद्दे आहेत ते आम्ही इथं मांडलेले आहेत. नाही, मांडण्याचा उद्देश म्हणजे आता जर बघितला तर चंदगड तालुक्यातली जर राजकीय परिस्थिती बघितला तर आज आमदार जे आहेत ते भाजपमध्ये राष्ट्रवादीमध्येच आहेत. त्यांचे जे प्रतिस्पर्धी म्हणून मागच्या वर्षी निवडणूक लढवले शिवाजीराव पाटील ते देखील आज त्याच पक्षामध्ये आहेत. त्यांचे दुसरे विरोधक म्हणून जे लढणारे संग्राम कुपेकर ते देखील तिथेच आहेत. आज तालुक्यातली परिस्थिती बघितला तर उद्या अजित पवार येत आहेत, मात्र मागच्या निवडणुकीच्या वेळेला जे जे विरोधात लढले ते आज सगळे अजित पवारांच्या बरोबर आहेत. मग हे प्रश्न मांडणार कोण, हे प्रश्न सोडवणार कोण? त्याच्यामुळे साहजिकच आहे की चंदगड तालुक्याच्या वतीने हे प्रश्न आम्ही समोर घेऊन आलेलो आहोत. ह्या प्रश्नांची उत्तरं अजित पवार साहेबांना द्यावी लागतील आणि ती उत्तरं जर नाही मिळाली तर मात्र आम्हाला आमच्या पद्धतीने सर्वसामान्य जनतेला मग काम करावं लागेल.
काजू बोर्डाविषयी तुम्ही बोलायला लागलाय, नेमकं त्या संदर्भात तुमची आता भूमिका काय घेणार आहात, तुम्ही काय करणार आहात?
म्हणणं आहे की काजू बोर्ड संदर्भात आज तुम्ही बघताय अजित पवार साहेब येत आहेत. आज बारामतीतली वाईन जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्रात नाही जगामध्ये फेमस आहे. मग साहेब तुम्ही जर तिथं द्राक्षापासून तुम्ही वाईन काढायला परमिशन देताय, बाकी ते बाय प्रोडक्ट करायला देताय, मग काजूची बाय प्रोडक्ट का देत नाहीये? आज शेतकऱ्यांचे करोडो रुपयाचे मोर्टे जे आहेत, काजू बोंड जे आहेत ते कुजून चालले. त्यामुळे आम्ही वेळोवेळी मागणी केली, ह्या वर्षी नाही थांबणार. ह्या वर्षी साहेब तुम्ही एक तर परमिशन द्यावी, नाही तर येणाऱ्या महिन्यापासून आता काजू लागायला चालू झाल्या, आम्ही स्वतः ती दारूची म्हणजे जी काजू फेणी असेल किंवा इतर जी बाय प्रोडक्ट आहे स्वतः आम्ही काढणार आहे आणि युवक याच्यामध्ये उतरणार आहे. मग आणि किती गुन्हे जरी पडले तरी मागे आम्ही हटणार नाही.
आणि उद्या तुम्ही अजित पवार साहेबांच्याकडे करणार आहेत काय?
ऑलरेडी आता जग खूप पुढे गेलेलं आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून राहू दे, पत्रकारांच्या माध्यमातून राहू दे, त्यांच्याबद्दल विषय जात आहे. काल आम्ही जेव्हा ही मागणी रात्री केली तो पूर्ण समाज चंदगड नाही महाराष्ट्र राज्यातून सगळ्यांचे फोन आले. आज कोण कोणाजवळ जायची गरज नाही साहेब. आज हे त्यांच्याजवळ विषय पोहोचत आहेत, त्यांचे कार्यकर्ते येत आहेत, त्यांचे कार्यकर्ते ऐकत आहेत, तिथले आमदार राजेश पाटील ते ऐकत आहेत, आमदार राजेश पाटलांचं काम आहे उद्या. सीमा प्रश्नासंदर्भात आता एवढी वर्ष आपल्या इथं आंदोलन चालू आहे. एक राज्याचे प्रमुख नेते या नेत्यांना अजित पवार साहेब किती वेळा तरी उपमुख्यमंत्री झालेले आहेत. आज हे आंदोलन चालू असताना वर्षातून फक्त एक दिवस आपण काळा दिवस साजरा करतोय किंवा एक दिवस आंदोलन कर्नाटकचं करतोय, हे कितपत योग्य आहे? बिचारे स्थानिक लोक जे मराठीवासी जे आहेत ना, ते भाषिक याच्यावरती जे आंदोलन करतायत त्या लोकांना एवढा त्रास होतोय. मात्र एकीकडे जर बघितलं तर बेळगावची होणारी डेव्हलपमेंट, तिथे शेतकऱ्यांना मिळणारा न्याय, तिथे महिलांना मिळणारा न्याय, हे जर सगळं बघितलं तर महाराष्ट्राची तुलना केलं तर आपण कुठे आहोत याचा विचार गांभीर्याने करावा. आणि प्रत्येक वेळी फक्त मराठा ज्या पद्धतीनं आज एवढे मोठमोठे प्रश्न नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी सोडवले, मग एक राज्याचं नेतृत्व करत असताना अजित पवार यांनी हा राज्यस्तरीयवरचा प्रश्न आहे, हा प्रश्न तुम्हाला का सुटत नाही? एकीकडे सर्वसामान्य जनता आंदोलन करत असताना तुम्हाला जर प्रश्न सुटत असतील तर सोडतो म्हणून सांगा, अन्यथा सगळं तुम्ही जाहीर करून टाका. मात्र एक प्रत्येक वेळी तरुणांच्या वरती फक्त आंदोलन करायची, फक्त दिखावटी करायचं, राजकारण करायचं हे बंद करणं गरजेचं आहे. आज जर बेळगावची डेव्हलपमेंट बघितली आणि जर त्याच्या लागोलाग असणारी शेनोळी आणि जर चंदगडची डेव्हलपमेंट बघितली तर जमीन आसमानचा फरक आहे. आज सगळे कर्नाटकातले सगळे शेतकरी वर्ग, महिला वर्ग, पूर्ण सगळा खुश वर्ग आहे, तर आमच्या मात्र इथं काहीच इथं सुविधा पोहोचत नाही. तेव्हा माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की अजित पवार साहेबांनी एक तर हे आंदोलन पुढे घेऊन जाणं गरजेचं आहे किंवा डिक्लेअर करणं गरजेचं आहे की हो भाग आपल्याकडे येत नाही बाबा, तुम्ही आंदोलन बंद करा. हे
की तुम्ही म्हटला होता की तालुक्यामध्ये विरोधक नाही आहेत, सर्व एकाच पक्षाखाली एका छताखाली सगळे आहेत, तर येणाऱ्या लोकसभेला संतोष मळवीकर पण कुठल्या पक्षात असतील का?
प्रश्न आतापर्यंत तुम्ही बघताय गेली 15 ते 18 वर्ष आम्ही काम करत असताना कधीच पक्षांचा विचार केला नाही. जिथे योग्य घडले तिथे योग्य सांगितले, जिथे अयोग्य घडले ते अयोग्य घडले. गेल्या 5 वर्षामध्ये ज्या खासदारांनी काम केलं आहे त्याचा लेखाजोखा घेऊन जर पसंत पडला असेल तर जनतेला आम्ही सांगायचं फक्त काम करेन, आणि जर पसंत पडलेलं नसेल आणि योग्य उमेदवार असेल तर सगळ्या जनतेला सांगेन की बा हे उमेदवार योग्य आहे, तुम्ही ह्या उमेदवाराला पाडा. भलेही आमच्या हातात फार काय नसेल, मात्र निश्चित काहीतरी असेल. आम्ही सर्वसामान्य जनतेला आव्हान करेन आणि योग्य माणसाच्या पाठीमागे उभे राहीन. ते पक्ष म्हणून नाही तर ती व्यक्ती म्हणून आणि जिल्ह्याच्या विकासासाठी म्हणून योग्य व्यक्तीला आम्ही नेहमी त्याच्यामध्ये पाठिंबा देऊ.